महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग पोलिसांनी बेकायदा गुटखा विक्री विरोधातील मोहीम अधिक तीव्र केली आहे. अलिबाग पोलिसांनी दोन ठिकाणी केलेल्या धडक कारवाईत एक लाख सोळा हजारांचा गुटखा आणि कार मिळून चार लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी दोघा आरोपींना बेड्या ठोकल्यात. अलिबाग शहरातील हरीश बेकरी समोरील रस्त्यावर आणि वायशेत इथं केलेल्या कारवाईमुळे किरकोळ गुटखा विक्रेत्यांमध्ये घबराट पसरली आहे. राज्यात गुटखाबंदी असतानाही मोठ्या प्रमाणावर गुटख्याची विक्री बिनबोभाट सुरू आहे. त्यावर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी आता मोहीम उघडली आहे. अलिबागमध्ये एका कारमधून गुटख्याचा मोठा साठा येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी पाळत ठेवत हरीश बेकरी समोर ही कार अडवली. कारची झडती घेतली असता त्यात बेकायदा गुटख्याचा मोठा साठा आढळून आला. कारमधील नकुल कुमार नंदलाल चौरसिया याला गुटख्यासह ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या ताब्यातून बासष्ट हजारांचा विविध प्रकारचा पान मसाला, तंबाखू आणि एक पांढऱ्या रंगाची कार जप्त करण्यात आली. तपासादरम्यान नकुल कुमार यांना राम केवल रामप्रसाद निषाद, राहणार वायशेत, तालुका अलिबाग, मूळ राहणार उत्तर प्रदेश याला गुटखा विकल्याचं समोर आलं. पोलिसांनी राम केवल निषादच्या वायशेत येथील राहत्या घरावर छापा टाकून त्याच्या ताब्यातून विविध प्रकारचा पान मसाला, सुगंधित पान मसाला, तंबाखू आणि विशेषतः काळ्या चरस सदृश गोळ्या असा एकूण चौपन्न हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये किमतीचा माल जप्त केला. अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. दोन्ही आरोपींनी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा आणि अंमली पदार्थ मानवी जीवितास अपायकारक असल्याचं माहीत असूनही स्वतःच्या फायद्यासाठी विनापरवाना विक्री करण्याच्या उद्देशानं बाळगल्याचं निष्पन्न झालं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.